अखिल कोटी ब्रह्मांड नायक करुणावलय पांडुरंग परमात्मा, चराचरामध्ये वास करणारी आदिशक्ती मुक्ताबाई, देवादिदेव महादेव, सर्व साधू संत आणि परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने चालत असलेला या परमपवित्र खेडीढोक नगरामध्ये शिवमहापुराण कथा ध्यान यज्ञ सोहळा आज आपला बघता बघता पाचवा दिवस उजाडलेला आहे. आज या
आज या आपल्या कथेसाठी ज्यांची आवर्जून उपस्थिती या ठिकाणी आपला सर्वांना प्राप्त झालेली आहे असे सर्वांचे परिचित अंमळनेरचे सुप्रसिद्ध डॉक्टर अनिल शिंदे साहेब यांचं या ठिकाणी शिवमहापुराण कथेसाठी सदिच्छा भेट त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तरी डॉक्टर साहेबांचं मी समस्त ग्रामस्थ व सर्व मित्रमंडळाच्या वतीने स्वागत करतो व आभार व्यक्त मानतो.
खुर्ची घ्या ना. उमापती महादेव की जय. आज आपल्या या कथेचा पाचवा दिवस अतिशय संघर्षमय वातावरणामध्ये जसं परमात्म्याची इच्छा आहे त्या परमात्म्याच्या इच्छेप्रमाणे आणि परमात्म्याच्या बरोबर त्या पावसाच्या इच्छेप्रमाणे, पण आज आपल्या या खेडीडोक नगराने दाखवून दिलं की पावसाने कितीही परीक्षा घेण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही काही हार मानणारे नाही. गाऱ्यात बसावं लागलं तरी चालेल. आज तुम्ही हुशार लोक आहे, तुम्ही घरून गोंट्या घेऊन आले म्हणजे किती बुद्धी तुमची तीक्ष्ण आहे. आणि पाचव्या दिवशी आदरणीय डॉक्टर साहेब अनिलजी शिंदे साहेब हे आज आपल्या कथेला सदिच्छा भेट द्यायला आलेले आहे. डॉक्टर साहेबांचे खूप खूप आभार. तसं गावाचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, काल 2 दिवसापासून ती मंडळी सांगत होती आणि म्हणून गावाचंही तुमच्यावर तितकंच प्रेम आहे. अशा पद्धतीने तुमच्यासोबत आलेले अजून त्यांचं नाव काय, एक तात्या आहे आणि असं, हां बाबांना ओळखतो मी चांगलं, तुम्ही खाली चालले गेले तात्या, असं आहे का? हां त्यांना बरं बरं आलं माझ्या लक्षात ते.
कथा ऐकणं का श्रवण करणं या दोन गोष्टी आहेत संप्रदायामध्ये. काही लोक म्हणतात आम्ही कथा ऐकायला जातोय. जी मंडळी कथा ऐकायला जाते त्यांच्या पदरामध्ये फलश्रुती प्राप्त होत नाही. काही मंडळी कथा श्रवण करण्यासाठी आलेली असते. मग आता काही मंडळी असं म्हणेल की श्रवण आणि ऐकण्यामध्ये अंतर हो, अंतर आहे, व्याकरण खूप मोठं आहे. ऐकण्याची क्रिया कानाने आणि श्रवणाची क्रिया मनाने, आणि परमात्मा ममैवांश जीवलोके जीवभूता सनातनः मन षष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि न कर्षति. माणसाच्या अंतकरणामध्ये जो मनरूपी परमात्मा निवास करतो, त्या परमात्म्यावरती ज्याचं अधिराज्य प्राप्त झालं त्याच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान प्राप्त होत असतं. पैशाने माणूस सुविधा विकत घेऊ शकतो, सुख विकत घेऊ शकत नाही. कारण सुखाचा खदान म्हणजे पंढरीनाथ परमात्मा, देवादिदेव महादेव. सुख वसे हेचे ठाई बहु पायी संतांच्या, संतांच्या पायाजवळ, देवाच्या पायाजवळ सुख समाधान हे लोटांगण घेत असतं आणि त्याचा आनंद लुटण्यासाठी गेल्या 5 दिवसापासून तुम्ही सगळी मंडळी या ठिकाणी जमत आहात. आज कथेचा 5वा दिवस आहे आणि आपल्याला या संपूर्ण शिवकथेमध्ये 12 ज्योतिर्लिंग अभ्यासायचे होते. किती? 12 ज्योतिर्लिंग अभ्यासायचे होते. आज आपला 5वा, 6वा आणि 7वा. किती दिवस शिल्लक आहे? 3 दिवस शिल्लक आहे. आज आपण 4 ज्योतिर्लिंग ऐकणारे, त्याच्यानंतर उद्या 3 ऐकणारे आणि परवा परत 4 ऐकणारे. मग तुम्ही म्हणणार एक कुठं सोडलं? तर मी तुम्हाला परवाच्या दिवशी मल्लिकार्जुन या ज्योतिर्लिंगाची स्थापना कोणी कोणासाठी कशी केली आहे सविस्तर माहिती मी तुम्हाला दिली होती. आणि तुम्ही सर्वचे सर्व मंडळी अतिशय हुशार असल्यामुळे तुमच्या लवकर ते लक्षामध्ये येतं. आज आपल्याला अतिशय एक दुःखदमय निर्माण झालेलं शिव ज्योतिर्लिंग आहे, ते आपल्याला ऐकायचं आहे, अभ्यासायचं आहे. सुरुवातीला मी तुम्हाला दुःखद घटना सांगून अजिबात तुमच्या हृदयावरती मार करण्याचा माझा मानस नाही आहे. आधी सुरुवातीला आपण हसूया, थोडंसं असं एक वातावरण तयार झालं का मग माझ्या पद्धतीने तुम्हाला ते पाजण्याचा प्रयत्न मी करेल. लहानपणी जर एखादा मुलगा डॉक्टरकडे गेलाच आणि तो जर इंजेक्शन घ्यायला तयारच नसतो तो मग त्याला काय सांगितलं जातं? वर बघ, निंबाचा पाला बघ, जीवाशी कर, असं सांगितलं जातं त्याला. आणि तो तिकडे लक्ष असताना त्याला काय दिल्या जाते? सुई दिल्या जाते. काय दिल्या जाते? म्हणजे लक्ष भटकवून, जसं की मोदी साहेब यांनी आता केलं की इकडे मॉक ड्रिल होणारे, मॉक ड्रिल होणारे, सगळ्यांचं लक्ष मॉक ड्रिलकडे होतं आणि त्याच्यानंतर हे स्ट्राईक होऊन गेली. याला गामिनी कावा म्हणतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भाषेमध्ये. शिवमहापुराण कथा ऐकण्याचे 3 नियम मी तुम्हाला पहिल्याच दिवशी सांगितले होते. भोलेनाथांना तुमच्याकडनं काहीच नकोय, ना त्याला तुमचं बेलाचं पान हवंय, ना त्याला तुमचं जल हवंय, कारण त्याने जग निर्माण केलेलं आहे आणि ज्याने जग निर्माण केलं तो तुमच्याकडनं काय अपेक्षा करणार आहे? भोलेनाथ असो नाही तर जगातील कुठलाही देव असो, त्या देवाला तुमच्याकडनं फक्त एकच गोष्ट अपेक्षित असते आणि ती म्हणजे शुद्ध अंतकरणाचा भाव. आणि मी सांगत नाही बरं का, एकनाथ महाराजांच्या याच्यावरती खूप मोठं गोड प्रमाण आहे. अरे भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
अभिमान नित्य नवा दया माझी, अभिमान नित्य नवा दया माझी, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
अभिमान नित्य नवा तय माझे, अभिमान नित्य नवा तय माझे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
उमापती महादेव की
जय.
जर तुमच्याकडे फार मोठं ज्ञान आहे, तुमच्याकडे विद्वत्ता आहे, तुमच्याकडे फार मोठा खजाना आहे ज्ञानाचा, परंतु एकनाथ महाराज असं म्हणतात की तुमच्या ज्ञानाबरोबर जर तुमच्या अंतःकरणामध्ये भक्ती नसेल तर त्या ज्ञानाला अजिबात किंमत राहत नाही, अजिबात नाही. पोरियो खरं खरं सांगता, खोटं बोलता नका. आता आपला संवाद चालू आपल्याला करायचा आहे. माणसाकडे देवाजवळ जाण्यासाठी ज्ञान असलं नसलं तरी काही हरकत नाही, पण अंतःकरणात भक्ती पाहिजे. काय पाहिजे? कारण परमात्मा हा ज्ञानाची उत्पत्ती करणार आहे, त्याच्यामुळे त्याला ज्ञानाची अजिबात गरज नाही आहे. तुमच्याकडे ज्ञान आहे नाहीये, शबरी मातेला भेटायला रामचंद्र जाता. मी जरा तुम्हाला रामायणामध्ये घेऊन जाईल, अंतःकरणापासून कथा ऐकजा, म्हणजे आपल्याला ते ज्योतिर्लिंगाची निर्मिती करता येईल.
रवी बाबा, तुम्ही रामायण ऐकलं असेल, आहे की नाही? आजपर्यंत आपल्या धर्माची वाढ का झाली नाही? कारण आमच्या लोकांनी तुम्हाला खरा धर्म कधी व्यासपीठावरून सांगितलाच नाही. आमच्या लोकांनी तुम्हाला मानसिक गुलाम बनवून ठेवलं. असं केल्याने तसं होईल, तसं केल्याने असं होईल. परंतु एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवजा, मानवाच्या जीवनामध्ये जीही क्रिया घडते ही सगळी कर्म आधारित असते. जसं कर्म कराल तशा पद्धतीने तुमचं जीवन घडत असतं. याला देव संत काही करू शकत नाही. आणि जर देवाने जर कार्यामध्ये हस्तक्षेप केला असता, रवी बाबा, राजा दशरथ ज्या दिवशी मरण पावले त्या दिवशी राम कुठं होते? कुठं होते? वनात होते ना. आमच्या लोकांनी काय केलं माहिती आहे का? हे सगळेचे महापुराण असे लाल कपड्यामध्ये गुंडाळून घरामध्ये ठेवून दिले, कधी वाचले नाही. आमच्या लोकांवरती विश्वास ठेवत गेले. बाबाने सांगितलं मग ते खरं मानायचं, तसं नका करू. पहिले आपल्यावरती त्या मुघलांचं राज्य होतं, त्याच्यानंतर पोर्तुगीजांचं राज्य झालं, त्याच्यानंतर इंग्रजांचं राज्य झालं, हे सगळे निघून गेले. आता तुमच्या अज्ञानाचा फायदा घेऊन बरीच मंडळी त्याचा फायदा घेते, असं होऊ देऊ नका. साक्षर बना. आपल्या ग्रंथांमध्ये खरंच असं लिहिलंय का हे तपासून बघा. मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगतोय. मी जर तुम्हाला असं सांगितलं की हाचा मुद्दा शिवग्रंथामध्ये लिहिलाय तर तुम्ही तो ग्रंथ अभ्यासला पाहिजे. 350 रुपयाचा ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथामध्ये आपण ते बघितलं पाहिजे की महाराज जे सांगताय ते खरं आहे की खोटं आहे. आणि जर ते खोटं असेल तर आपण महाराजांना प्रश्न विचारला पाहिजे. अज्ञानी म्हणून मार्गामध्ये आल्याच्या नंतर तुमचं कधीच कल्याण होऊ शकत नाही. थोडे ज्वलंत बना, तर्कवादी बना. राजा दशरथ ज्या दिवशी मरण पावले ना पोरींनो, त्या दिवशी रामचंद्र घरी नव्हते. कुठं होते? वनामध्ये गेले होते. आता मला एक सांगा, आपला बाप मरणार आहे हे ब्रह्मांडाच्या नायकाला म्हणजे रामचंद्रांना माहिती असेल का नसेल? मग ज्या दिवशी राजा दशरथ मरण पावले मग रामचंद्र त्यांना ठेवायला आले होते की नाही? आले होते का? वनवास सोडून आले होते का? नाही आले. म्हणजे राजा दशरथ जो माझा बाप आहे आणि मी ब्रह्मांडाचा नायक आहे, पण तरी सुद्धा माझ्या वडिलांचं जे कर्म चुकलेलं आहे की माझे वडील बिन पाण्याचे मरणार आहे, असा जो श्रावण बाळाच्या आईवडिलांचा शाप आहे त्या शापापुढे मी जाऊ शकत नाही. आणि ब्रह्मांड नायकाचे वडील राजा दशरथ बिन पाण्याचे गेले. काही गाबा लोकांना माहिती नसल्यामुळे मी तुम्हाला विचारतो बरं का रवी आबा, जटायू नावाच्या पक्षाला अग्निडाग कोणी दिला? रामांनी दिला बरं का आकाश महाराज. आणि रावणाला मांडी कोणी दिली? रावण कोणाच्या मांडीवर मेलाय तुम्हाला माहिती नाही? काय माहिती मग तुम्हाला? कथेचे आयोजक आहे तुम्ही, तुम्ही आता या गोष्टी जाणून घ्या माझ्याकडून रातभरमध्ये.
थोडा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या लक्षामध्ये असं येईल की ज्याने जन्माला घातलं त्याला मांडी भेटत नाहीये, पण जो बायको घेऊन गेला वैरियासी दिदली मोक्ष सिद्धी, त्या रावणाला मांडी राहायला रामचंद्र जाता, याचं नाव कर्म आहे. माहिती होतं की सोन्याचं हरण नसतं, की ज्याने जग निर्माण केलं त्याला का माहिती नाही, पण तरी सुद्धा सोन्याच्या हरणाच्या मागे रामचंद्र जाता आणि रावण साधूच्या वेशामध्ये येतो आणि सीतामातेला घेऊन जातो. सीतामातेने सगळ्या महिलांना उपदेश केला, प्रत्येक साधू साधू नसतो, काही साधू रावण असू शकता, पण तुम्हाला ओळखता नाही आले तर तुमचं अपहरण होऊ शकतं. किती विद्वत्ता भरलेलं रामायण आहे, पण आम्ही कधी लक्षात दिलंच नाही. ज्या जगज्जननीला सगळं जग कळतं तिला माहित नाही का रावण आहे, सगळं कळतंय, पण आपली बायको रावण घेऊन गेला, देवाने वाचवलं नाही, कारण कर्म. 16 वर्षाचा अभिमन्यू देवाचा सग्गा भाचा 7 जणांनी रणांगणामध्ये कापून मारला, पण कृष्ण परमात्म्याने अभिमन्यूला वाचवलं नाही. का? कारण चंद्राला दिलेलं वचन पूर्ती केली. स्वतःच्या बहिणीचं वस्त्रहरण झालं, पण देवाने 100% वाचवलं नाही. कुंती माता जंगलामध्ये जळून मेली, पण देवाने वाचवलं नाही. ज्या रामाने बलीला लपून बाण मारला त्याच बलीने पुढच्या जन्मात कृष्णाचा जीव घेतला, पण देवाने स्वतःचंही कर्म चुकवलं नाही. मग माझा प्रश्न इथं बसलेला तुम्हा सर्वांना आहे, तुमचं कर्म चुकल्याच्या नंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की थोड्या कथा कीर्तन ऐकून थोडा दान धर्म करून तुम्हाला ते कर्म सुटून जाईल, तरी डोक्यामध्ये आणू नका. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती, आजा मेला पंजा मेला बापही मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, एका पंढरी वाचून तुझा ठाव नाही कोठे. चला आपण आता आपल्याला एक रेंत बनवायची आहे, त्याच्यामध्ये एक शिवभक्ताची कथा सांगतो. म्हणजे तुम्ही एक तो तुमचा एक मूड आणि त्याच्यानंतर मग 4 ज्योतिर्लिंगांच्या कथाने आपली कथेची आजची वेळ समाप्त करतो. इंद्रदेवाचा मेसेज आला होता की मी 11 वाजता येणार आहे म्हणे पावसाच्या रूपाने, त्याच्यामुळे आपण लवकर आवरू आपलं. शिवभक्त एक म्हणजे तो शिवभक्त वगैरे काही नाही, फक्त नावाला आहे. पती पत्नीच्या एका घरामध्ये फार मोठ्या अशा प्रकारात भांडण चालायचं, रोज भांडण चालायचं. पण बायकोने नवऱ्याला कितीही मारलं, म्हणजे सॉरी नवऱ्याने बायकोला किती दिवस मारलं तरी ते काही उघडकीस येत नाही. पण एखाद्या दिवशी कधी बायकोने जर कान पटामाटी दिली ना त्या कागावमा पिरस. आणि म्हणून त्या गोष्टीला माणसाने घाबरलं पाहिजे. आणि एक दिवस तसंच झालं त्या माणसाबरोबर. रोज दारू पिऊन यायचा, बाईला मारायचा, रोज दारू पिऊन यायचा, बाईला मारायचा. मग एक दिवस बाईचा बी खटका पडला, बाईने बी दरवाजा लाईली ना.
आणि 4-5 वेळा मोठा टाक्यात त्यांनी. बाई बी तशी होती ती. हा, आणि मग त्याला राग आला. राग आल्याच्या नंतर तो घराच्या बाहेर आला आणि तो बाईला शिव्या द्यायला लागला. बाई म्हणे ज्याने कमाड आणि दानत नाही त्यांनी लगीन करू नये म्हणे. हा वय म्हणे, ये भाऊ नाही म्हणे, आज घर नेंग रे. आणि बाईने त्याला फार मोठ्या पद्धतीने असं हाकलून दिलं. त्यांचे शब्द शब्द झाले. बाईचं एकच म्हणणं होतं, जर तुला परत घरामध्ये यायचं असेल तर मग तुला काहीतरी कमवण्याची अक्कल असली पाहिजे. आवाज टेबल करा बरं. तुला जर काही कमवायची अक्कल नसेल तर तू घरात येऊच नको. आणि माझं एकदम स्ट्रेट बोलणं असतं, मी कोणाच्याच मोठ्या ऐकायच्या गोष्टी ऐकून घेत नाही, कोणाच्याच नाही. कारण तुम्ही कमवून कमवून 1 लाख 2 लाख 3 लाख महिना कमवणार. आम्ही 4 लाख रुपये महिना कमवतोय, हातले मातीने आणि पाहिले मातीने. त्याच्यामुळे मी कोणाचं ऐकून घेत नाही मोठ्या ऐकायच्या गोष्टी. जेवढे तुम्ही साधे राहणार, जेवढे तुम्ही चांगले राहणार, तेवढंच आपले संबंध चांगले होतील. मोठ्या ऐकायच्या गोष्टी केल्या म्हणजे तुम्ही गेले. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. जो खरंच मोठा असतो त्याला सांगायची गरज पडत नाही. हिऱ्याला कधी सांगावं लागत नाही मी हिरा आहे, सोन्याला कधी सांगावं लागत नाही मी सोना आहे. परंतु कोळशाला गल्लोगल्ली ते जडावं लागतं की मी कोळसा आहे, मी कोळसा आहे. नका ना, तुम्ही एवढ्या उच्च पदावरती जा, त्या सूर्याला सांगावं लागत नाही की मी सूर्य आहे आणि मी जगाला प्रकाशमय करतोय. सूर्याला सांगायची गरज नाही, कारण ते दिसतंय. आणि सध्याच्या काळामध्ये लोकांना बोलण्यापेक्षा कृतीकडे जास्त लक्ष असतं, बोल बच्चनकडे कोणी लक्ष देत नाही. आणि मग हा बोल बच्चन करून निघून गेला. आता बाईला असं वाटलं की चला दारूमध्ये येईलच परत. आणि मग तो एकदम जंगलाच्या रस्त्याने चालायला लागला आणि असाच अवकाळी पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाला, नेमकं मग आता काय करायचं, तर तो बेलाच्या झाडाच्या खाली उभा राहिला. मग त्याला पाऊस जरा कमी लागत होता. हा याने विचार केला घरी तर मी आता जाणार नाही, दारू बी उतरून गेली होती आणि वेळ होऊन गेलेली होती, 11:30 11:45 वाजून गेले होते. आणि त्याचं नशीब चांगलं की तो दिवस शिवरात्रीचा होता. कधी कधी पुण्य करताना पाप होतं आणि कधी कधी मनामध्ये नसताना सुद्धा पुण्य घडून येतं. देवाची लीला असावी लागते ती. आणि मग तो बेलाच्या त्या झाडावरती चढला आणि मस्तपैकी दोन फांद्या होत्या, त्या फांद्यांवरती मस्तपैकी बसला. आणि बसल्याच्या नंतर त्याच्या डोक्यामध्ये तेच चालतंय की बायकोने जर आपल्याला आज मारलेलं आहे, बायकोने जर आपली इज्जत काढली आहे, आता घरी जाण्यात काही अर्थ नाही. आणि तो बायाला शिव्या देत होता आणि ते बेलाचं पान तोडत होता आणि खाली टाकत होता, बेलाचं पान तोडत होता आणि खाली टाकत होता. त्याला माहितीच नाही आपण कोणत्या झाडावर बसलोय, नेमका बेलनं झाड आहे का निम्न झाड आहे, पण तो गुस्सामा होता आणि रागामध्ये त्याची ती क्रिया चालू होती. पण पावसामुळे काय झालं, पाऊस इतका पडला की जमिनीमध्ये गाडल्या गेलेलं शिवलिंग त्याच्यावरती माती बाजूला झाली, त्याच्यावर साक्षात पावसाच्या पाण्याचा राज्याभिषेक झाला. आणि याने सुद्धा न कळतच का असेना पण बेलाचे पानं महादेवाच्या अंगावरती टाकले. आणि भोळादेव तो भोळादेव आहे शेवटी, त्याला काही घेणं देणं नाही, तुम्ही कशी सेवा केली केली हे महत्वाचं आहे.
आणि मग भोलेनाथांना तो ब्रह्ममुहूर्तापर्यंत तेच चालू होतं, बेलाचं पान तोडायचं आणि खाली टाकायचं, बेलाचं पान तोडायचं आणि खाली टाकायचं. महादेव ब्रह्ममुहूर्तावरती प्रसन्न झाले. महादेवाची मूर्ती तिथं प्रगट झाली. हातामध्ये त्रिशूल आहे, मस्तपैकी आपल्या डोक्यावरती चंद्रमा आहे, मस्तपैकी भस्म लावलेला आहे, व्याघ्रांबर घातलेलं आहे, एका हातामध्ये डमरू आहे, पायामध्ये घुंगरं आहे, मस्तपैकी नंदीवरती भोलेनाथ प्रगट झाले. आणि भोलेनाथांनी बघितलं की आपल्यावर नेमकं बेलाचे पानं रात्रीपासून कोण टाकतोय, ते बी शिवरात्रीच्या दिवशी. आणि मग भोलेनाथांनी त्याच्याकडे बघितलं, त्याने त्याच्याकडे बघितलं. भोलेनाथांनी सांगितलं खाली आहे. म्हणे तुम्ही कोण? म्हणे मी भोलेनाथ. भोलेनाथ? याला काही माहितीच नाही कोण भोलेनाथ, कधी मंदिरात गेलाच नाही हो. खाली उतर. उतरला. मी ब्रह्मांडाचा नायक देवादिदेव महादेव शंकर आहे. तो हसायला लागला. तो म्हणे आमना गावमा कथा होती म्हणे, अशा रोजच दाखवू म्हणे मी. अरे मी ओरिजिनल आहे. ओरिजिनल आहे? कशावरून ओरिजिनल आहे? तू मला काहीतरी मागून बघ, मी लगेच देऊन टाकतो म्हणे तुला. याने विचार केला जरा ओरिजिनल असेल तर फायदा आपलाच आहे. याने सांगितलं आज रात्री माझ्या बायकोने मला खूप मारलं. म्हणे का बरं? म्हणे मी कमाडत नाही म्हणे काही. म्हणे मग मला तुम्ही असं काहीतरी द्या म्हणे की आमचं दोघांचं बी पोट भरलं पाहिजे. पोट भरलं पाहिजे? नेमकं काय पाहिजे ते तुम्ही जे देणार ते द्या, पण आमचं पोट भरलं पाहिजे. पण असं काही द्या की ते कधीच संपायला नको, डबल झालं पाहिजे. भोलेनाथ म्हणे ठीक आहे, पोट भरायला पाहिजे, चालेल. भोलेनाथांनी तथास्तु म्हटलं. भोलेनाथ गायब होऊन गेले. याच्या डोळ्यासमोर काहीच दिसत नव्हतं. याने विचार केला एवढा मोठा 7.5 फुटाचा महादेव म्हणत होता, एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी करून गेला नाही तर काहीच दिसत नाहीये. आणि मग त्याचं पिंडीकडे लक्ष गेलं आणि बघतो तर काय, त्या पिंडीच्या डोक्यावरती आपल्या हातामध्ये बसतील एवढे तांदूळ होते. काय होते? त्याने विचार केला एवढा मोठा देवन काय दिले मला तांदूळ, पण जाऊ द्या म्हणे, इथली ते खिचडी होई जाई म्हणे, काल दिननी सोय वै गे गन वै ग्या. बेकार चोट नाही विचार तसाच रास, त्याला भविष्याची चिंताच नाही ना, इथला मग वै जाई म्हणे आपलं. त्याने ते पिंडीवरचे तांदूळ उचलले, पण त्याने काय सांगितलं होतं, हे कधी संपायला, हे डबल झालं पाहिजे. काय झालं पाहिजे? मग आता त्याने हातामध्ये पिंडीवरती ते आपले तांदूळाचे दाणे घेतले. प्रक्रम काय झाला, परत दाणे जसेच्या तसे. आता याच्या लक्षामध्ये आलं की हे चमत्कारी आहे. त्याने काय केलं, आपल्या डोक्याचा रुमाल सोडला, खाली टाकला आणि ते पिंडीवरचे तांदूळ तो भरायला लागला. मग थोडं भरलं, मग बस करू ना. घरी गेला, त्याच्या बायकोला आवाज दिला, ए दरवाजा उघड. आता कमाई असली की माणसाचा रुबाब असतो.
तिने दरवाजा उघडला, गोंटेला गोंटे म्हणे, कथाला जाईरानात का? कथाला नाही जाईराना म्हणे, तू गोंटेला म्हणे जल्दी. मोठी गोंटी घेतली त्याने, 1 क्विंटल 20 किलोची मोठं पोतं त्या पिंडीला लावलं आणि ते तांदूळ भरत बसला तो बैल. एवढं भरलं एवढं भरलं की ते शिवल्या जात नव्हतं, एवढं फिट भरलं, उचलल्या जात नव्हतं. जसं कसं तरी त्याने खांद्यावर घेतलं आणि घरापर्यंत आला. उघडला दरवाजा बाईने, ओ बापरे एवढं मोठं पोतं. बाई तर खुश झाली आता. चरक बाजूले डायरेक्ट मागच्या घरात गेला, मागची खोली रिकामी होती आणि त्याने त्या खांद्यावरचं पोतं खाली टाकलं. महादेवाचं वरदान काय होतं? डबल होईल. त्यांना खांद्यावर आखो पोतं जसं ना तसं होई गेले. अहो म्हणे ते भलतं भारी वहिना झाला म्हणे, आखो त्याने टाक खाली, आखो जसं ना तसं. ओ बापरे. बायको म्हणे काय काही नाही, तो चहा ठेव म्हणे जल्दी, तो पोतं खाली टाकी ना, पोतं ईद राहणार. मान वाकली त्याची, ते म्हणे चहा घे म्हणे, थांब म्हणे. आता पोते टाकत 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 50 60 70, शेवटी शेवटी काय, शेवटी ते पोतं उचलून उचलून ते वजन घेऊन घेऊन त्याची मान वाकली, मान नाही मानेची नस तुटली आणि शेवटी त्याच्या मेंदूमध्ये रक्तप्रवाह बंद झाला आणि शेवटी पोतं टाकता टाकता तो मेला. चहा तशीच राहून गेली. पण तो जसा मेला त्यांना अंगवर ते पोतं पडणं. मग भाऊबंदकीचे लोक आले, भाऊबंदकीच्या लोकांनी पोतं बाजूला ठेवलं, पोतं जसं ना तसं. लोके म्हणे साला ते याले बांधा ना कसं काय, किडीवर कसं बांधायचं याला. मग काही लोक म्हातारे असतात, काम धंदा काहीच नाही, फक्त रिकामा सल्ला द्यावाला राहत असते. CCTV कोण कत जाईरानं कोण कत इरानं. म्हाताऱ्याने सांगितलं एक काम करा म्हणे, याला पोतासहित बांधा म्हणे. पोरे म्हणे आम्ही पोतासहित तर बांधिलीच होत म्हणे, पण उचली कोण म्हणे, कारण आऊज 1 क्विंटल नाही म्हणे आणि आको पोतं 1.5 क्विंटल नाही, इथलं वजन कसं काय उचलाय, दकाय जाई म्हणे, जेवई ते उचला म्हणे. पोत्यासहित त्याला केळीवर बांधलं, पोत्यासहित, आणि असं फिट पोतं बांधलं, पोतं खांद्यावर घेतलं. पोरे म्हणे भाऊ आपला काही जास्त चालावा नाही, याला आता शिलगाय देत म्हणे कुठे बी स्मशानभूमीपर्यंत कोण जाईल. पण कसे तरी चालत चालत खांदेकरी बदलत कसे तरी बिचारे स्मशानभूमीपर्यंत पोहोचले. स्मशानभूमीमध्ये त्यांनी ते प्रेत ठेवलं. पण भोलेनाथांचं वरदान काय होतं? हा, त्या खांदेकऱ्यांच्या खांद्यावर प्रेत जसंचा तसं पोतासहित. या खांदेकरी म्हणे आई काय गंमत पोचली भाऊ, या खाले ठेत आको जसं तसं इबटे ते. पोरे म्हणे तो दल्लाल जामला म्हणे, तो गरवटेले म्हणे चला त्याने आई बांधली ना आपला खांद्यावर.
आणलं म्हाताऱ्याला बसून गाडीवर. म्हाताऱ्याने विचार केला, पोरं म्हणे विचार नको करू, तू काम ना मराने वाटतं किराणा सांगणार जल्दी रे. म्हातारा म्हणे एक काम करा म्हणे, तुम्ही आता हे खांद्यावरचं पोतं आहे ना म्हणे, असं प्रेत आहे ना म्हणे स्मशानभूमीत ठेवलं म्हणे का तुम्ही चार जण असे उभे राहू नका म्हणे, ते तुम्हाला खांद्यावर पडत म्हणे, डायरेक्ट असं कथा पै जावा म्हणे. मुलांनी ते पोतं खाली ठेवलं त्या प्रेतासहित आणि इकडे तिकडे पडले. तुमले पटावू नाही, प्रत्येक ना खांद्यावर पेशल पेशल प्रेत पोतासहित जसं तसंही घेते. पोरे म्हणे अवदल्लाल बी माट्टा का म्हणे, त्या वासात मारी म्हणे आपले. मग आता हा दृष्टांत झाला. मग याच्यातून सिद्धांत तुम्हाला नेमकं सांगायचं काय महाराज? मला सांगायचं हे की कळत न कळत जर तुमच्या हातून पुण्य झालं आणि कळत न कळत जर तुम्हाला परमात्म्याची भेट झाली तर कमीत कमी त्या परमात्म्याला स्वतःच्या उद्धाराचं मागणं मागा, संसारातलं काही मागू नका, कारण संसारातलं मागणं नेहमी दुःख देणार असतं, हे लक्षात आलं पाहिजे. आम्हाला देव प्रसन्न झाल्याच्या नंतर देवाला काय मागितलं पाहिजे हे जर कळत नसेल तर आम्ही कसली भक्ती केली. चला आज थोडा सॅड टॉपिक मला सांगायचा होता. म्हणजे या कथेतून तुम्ही एक बोध घ्यायचा आहे की जर परमात्मा तुम्हाला प्रसन्न झाला तर त्या परमात्म्याला तुम्ही खायचं मागू नका, प्यायचं मागू नका, ऐश आराम मागू नका, सुख सुद्धा मागू नका. त्या परमात्म्याला फक्त एकच सांगा, हे परमात्मा जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मला तुझा विसर पडू देऊ नको, तुझ्या भजनाचा विसर पडू देऊ नको, आणि जो ज्या दिवशी मी मरण पावेल त्या दिवशी फक्त माझ्या समोर तू मला एकदा मरताना दिस, हे तुम्ही त्या परमात्म्याला मागितलं पाहिजे. सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यातून बाकीच्या काढून टाका. ही परमात्म्याची श्राद्धिक भक्ती आहे. ठीक आहे, चला पुढे या आता.